नमस्कार, आज आपण पुरणाचे दिंड बनवणार आहोत. पंचमी स्पेशल ही recipe आहे बघा. इथे आपण चना डाळ, चवीनुसार मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकून डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजली आहे, आपण यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. थोडीशी डाळ मी आमटीसाठी काढून घेते. गूळ टाकून याचं छान असं पुरण तयार करून घ्यायचं आहे. थोडा वेळ शिजवून घ्यायचं, हे घट्ट होते. घट्ट झालं की गॅस बंद करायचा, म्हणजे पुरण तयार होते. आता पुरण थोडंसं घट्ट होत आलं की आपण कणिकमध्ये चवीनुसार मीठ, पाणी टाकून छान पीठ भिजवून घेणार आहोत. जसं आपण चपातीला पीठ भिजवतो त्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आणि दहा मिनटं मुरू द्यायचं. तोपर्यंत हे पुरणसुद्धा तयार होईल. तर आता हे पुरण छान घट्ट झालं आहे, पुरण तयार झालं आहे. यामध्ये वेलची पूड, जायफळ आणि सुंठ पावडर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण मळलेल्या पिठाची पारी लाटून घेऊ. लिंबा एवढा गोळा घेऊन याची छान अशी पातळ पुरी लाटायची आधी, त्यामध्ये पुरण भरायचं आहे. आपण हे दिंड पुरण न वाटता बनवत आहोत. बघा अशा पद्धतीने ही पारी फोल्ड करायची. या चाळणीला तेल लावून चाळणीवर हे दिंड ठेवायचे आणि वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. वाफवल्याच्या नंतर छान तुपाची धार सोडून खायचे, मस्त लागतात. नक्की करून बघा कसे झाले, कमेंट करायला विसरू नका.